हॅलो, जनरली बऱ्याच लोकांच्या घरी ना अनंताचं झाड असतं, पण ते छोटंसं असतं, त्याला छोटी छोटी फुलं येतात. तर हे सुद्धा एक अनंताचं झाड आहे आणि हे ना ह्याचा वृक्ष होऊ शकतो असं मोठं आहे. ह्या झाडाची खासियत काय आहे, त्याला डबल पाकळ्याचा मोठा अनंत येतो. अनंताला ना खूप छान फुलं येतात, ती सुवासिक असतात. आणि आज आम्ही आता तेच लावायला लागलो आहे. आणि आम्ही काय केलं आहे, मोठा खड्डा काढून घेतला आहे, त्याच्यात वर्मी कंपोस्ट, थोडी निंबोळी पेंड, Bhoomi Gardening Solutions flourish असं एकत्र केलं आहे आणि आज आम्ही त्याची प्लांटेशन करत आहोत. अनंत खूप छोट्या जातीचा अनंत आपण लावतो तो खूप मोठा होत नाही. तुम्ही तो कुंडीत लावू शकता. तुमच्याकडे जर अशी खाली घराच्या बाजूला वगैरे जागा असेल तर तिथं पण लावू शकता. पण हा जो मोठा अनंत आहे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की खूप मोठा होतो एकतर, आणि दुसरं म्हणजे फुलं पण साईजला खूप मोठी येतात आणि त्याचा सुवास तर भरपूर येतो. ज्यांच्या ज्यांच्या घरी अनंत असेल त्यांना माहीतच असेल.